नमस्कार मंडळी, चला तर आज अशा एका ठिकाणी जाणार आहोत की जे ठिकाण आहे मंचरजवळील निघोटवाडीच्या परिसरामध्ये फार्मर फाॅर फाॅरेस्ट या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी एक नैसर्गिक वनसंपदा या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी असं उजाड माळरान होतं त्या ठिकाणी या फार्मर फाॅर फॉरेस्टच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं हे गार्डन तयार करण्यात आलेलं आहे आणि आज या गार्डनला आम्ही सहकुटुंब सहपरिवार भेट दिली. तर काय आहे या गार्डनमध्ये? या ठिकाणी हे जे गार्डन आहे ते गार्डन किंवा या ठिकाणी हा जो प्रोजेक्ट राबवलेला आहे हा खास करून देशी वनस्पती जी मध्य भारतातील असतील, पश्चिम घाटातील असतील, पूर्वोत्तर भारतातील असतील, अशा वेगवेगळ्या प्रदेशातील वनस्पती झाडं यांची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि याच्या माध्यमातून या ठिकाणी जैव विविधता टिकवण्यासाठी असा हा प्लॅन तयार करण्यात आलेला आहे. तर या फार्मर फॉर फॉरेस्टच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. तर या उपक्रमाला आज आम्ही भेट दिली. या ठिकाणी देशी, पूर्णतः देशी झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली. त्याच्यामध्ये कदंब असेल, जांभळ असेल, फणस असेल, आंबा असेल, पण तो देशी, ज्याचं कलम केलं नाही असा. त्याच्यानंतर जी काही झाडांची नावंसुद्धा आपल्याला माहीत नाही अशी झाडं, साग असेल, त्याच्यानंतर बाभळ असेल, काही औषधी वनस्पती आहेत, काही दुर्मिळ अशा वनस्पती या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. ही भेंडीचं झाड आहे हे. त्याच्यानंतर अशा अनेक प्रकारच्या झाडांची या ठिकाणी लागवड करण्यात आलेली आहे. आम्ही पाठीमागे एकदा या ठिकाणी भेट दिली होती. त्याच्यानंतर आज पुन्हा या ठिकाणी खास जाऊन आलो आणि या ठिकाणी हे जे पारधी मामा आहेत त्यांनी आम्हाला अतिशय छानपैकी अशी माहिती दिली. हे पहा, या ठिकाणी फणशीचं झाड आहे. त्याच्यानंतर आपल्याला याला काय म्हणतात माझ्या लक्षात येईना आता. अशा प्रकारची ही जी झाडं आहेत, देशी झाडं, त्यांचीच या ठिकाणी लागवड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बऱ्याच प्रकारची फुलपाखरं, सकाळी जर गेलो आपण तर बऱ्याच प्रकारची फुलपाखरं आपल्याला पाहायला भेटतात. आणि या ठिकाणी ऑक्सिजन पार्क म्हणता येईल अशा प्रकारचं हे पार्क उभारण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी हे कदंबाचं झाड आहे आणि त्याच्या संदर्भात ही या ठिकाणी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर जायचं जर झालं तर अतिशय छान असं हे ठिकाण आहे आणि मंचरच्या परिसरात हे निर्माण होत आहे. नक्की आपणही या ठिकाणाला भेट द्यावी अशी माझी विनंती आहे. अजून या ठिकाणचं जे पूर्वीचं रान होतं ते अतिशय म्हणजे माळरान होतं. या ठिकाणी साधे छोटी छोटी झुडपंही उगवत नव्हती, परंतु या फार्मर फॉर फॉरेस्टच्या माध्यमातून या ठिकाणी आज हे एक छानपैकी नंदनवन झालेलं आहे. तेव्हा नक्की या ठिकाणी भेट द्या. आम्ही इथून पुढे गेलो. या ठिकाणी <clears throat> विशेषतः लहान मुलांचं जे कुतूहल आहे ते जागृत होण्यासाठी या ठिकाणी लहान मुलांना घेऊन तुम्ही या ठिकाणी जावा आणि त्यांना दाखवा की किती छान या ठिकाणी हे बनवलेलं आहे. खाली आता आपण या ठिकाणाहून खाली तळ्याकडे जात आहोत. खाली छोटंसं <clears throat> तळं आहे आणि या तळ्याकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी अनेक प्रकारचे पक्षी पाहायला भेटतात. परंतु आम्ही जरा दुपारी म्हणजे 4:30-4:30च्या दरम्यान गेलो होतो, त्याच्यामुळे या ठिकाणी पक्षी काही जास्त पाहायला भेटले नाही. परंतु सकाळी गेले, पक्ष्यांचा आवाज, त्या ठिकाणी असलेली पाण्याची व्यवस्था, हे सगळं त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसंच या ठिकाणी आम्हाला ही जी झाडं पाहायला भेटली ही पूर्णतः देशी असल्यामुळे त्यांचा या जैवविविधतेवर कोणताही उलट चांगल्या प्रकारे त्यांची जोपासना या ठिकाणी होते आणि त्यांच्या माध्यमातून फक्त देशी झाडांना कसं जपता येईल यासाठी हे फार्मर फॉर फॉरेस्टच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं हे उद्यान आहे. नक्की या ठिकाणी आपण भेट द्या. हे ठिकाण आहे मंचरच्या निघोटवाडी आहे. या ठिकाणी निघोटवाडीच्या बाजूला हे फार्मर फॉर फॉरेस्टचं हे ठिकाण आहे. अतिशय या ठिकाणी ही जी प्रतिकृती दिसते ह्या वेस्टेज भंगारातून किंवा प्लास्टिकच्या ह्याच्यातून तयार केलेलं हे प्रतिकृती आहे. आणि या त्याच्यानंतर असं हे जे ठिकाण आहे या ठिकाणी सुद्धा आम्ही भेट दिलेली आहे. फार्मर फॉर फॉरेस्टच्या माध्यमातून अशा प्रकारचे अनेक उपक्रम राबवले जातात. विशेषतः शेतकऱ्यांना ज्यांना गरज आहे, ज्यांना खरंच काळजी घ्यायची, आपले झाडं लावायचे, त्यांच्यासाठी सुद्धा हा नक्की मित्रांनो या ठिकाणाला भेट द्या. अतिशय छान असं हे पार्क भविष्यात तयार होणार आहे. आता हे पहा, या ठिकाणी काही शाळेच्या मुलांनी ज्यावेळेस भेट दिली होती त्यावेळेस त्यांनी हे छोटे छोटे काम केलं होतं आणि त्यांनी हे चित्रकलेच्या माध्यमातून दगडांवरती चित्रकला तयार केली होती. ही महात्मा गांधी विद्यालयाची जी मुलं होती ती या ठिकाणी भेटीला आली होती, त्यावेळेस त्यांनी हे तयार केलेलं आहे. आता आणखी एक दाखवतो तुम्हाला. हे जे हत्ती आहेत हे पूर्ण एक अशा प्रकारची टणटणीचं जे झाड आहे त्या टणटणीच्या झाडापासूनच्या फांद्यांपासून तयार केलेलं हे हत्तीचं प्रतिकृती आहे. आणि ही हत्तीची प्रतिकृती खूप छान आहे, सगळ्या लहान मुलांना आवडणारी आहे. हा सगळा परिसर भविष्यात एक चांगलं पर्यटन स्थळ होऊ शकतं. त्याच्यामुळे नक्की आपल्या मुलांना देशी आणि झाडांच्या विषयी माहिती द्यायची असेल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी भेट दिल्यानंतर आनंद होईल आणि मुलांनाही खूप छान या ठिकाणी वाटणार आहे. म्हणूनच नक्की आपण या ठिकाणाला भेट द्याल अशी अपेक्षा मी करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आणखी एक सांगायचं आहे की हा जो परिसर आहे खूप छान आहे. शाळेची मुलंसुद्धा या ठिकाणी आत्ता भेट देत आहेत. शनिवारी विशेषतः गर्दी असते या ठिकाणी. ही हत्तीची प्रतिकृती आहे. असं हे ठिकाण तुम्हालाही नक्की आवडेल. एकदा भेट द्या आणि आवडल्यास आमच्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.